के एम ग्रुपचे संचालक कैलास मैत आणि एम के ग्रुप यांच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती गुढीपाडवा मराठी नववर्ष आणि रमजान येनिमित्त शुभेच्छा चंदनाच्या काठीवर शोभे सोन्याचा करा साखरेची गाठी आणि कडुलिंबाचा तुरा मंगलमय गुढी लाळी भरझरी खण स्नेहाने साजरा करा पाडव्याचा सण हा गुढीपाडवा गुढीपाडव्याच्या आणि मराठी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा विश्वरत्न विश्वभूषण भारतरत्न महाविद्वान महानायक अर्थशास्त्री महान इतिहासकार संविधान निर्माता क्रांतीसूर्य युग पुरुष परमपूज्य बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन जैसे चान्द को चांदनी मुबारक आपको रमजानीत रमजान मुबारक सर्व नाशिककरांना जेल रोड आणि नाशिक रोड वासियांना के एम ग्रुपचे संचालक कैलास मैत आणि एम के ग्रुप यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती गुढीपाडवा मराठी नववर्ष आणि रमजान इतनिमित्त नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीच्या माध्यमातून शुभेच्छा दिल्या वृत्तसंकलन विभाग नाशिक लोकशाही न्यूज नाशिक